राज्यात महायुतीमध्ये प्रामुख्याने शिवसेना, शिंदेसेना आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. मात्र महानगर मुंबई परिसरातील महापालिकांच्या निवडणुकांमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेशिवाय पर्याय नाही हे स्पष्ट झालंय. त्यामुळे शिंदे गटाला धक्का न लावण्याचं धोरण भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने अवलंबल्याचा दावा सूत्रांनी केलाय. ठाकरे बंधू मराठी मते रोखू शकत नाहीत, शिंदे गटाला मराठी मतं मिळणारच, म्हणूनच शिंदे गट महापालिका निवडणुकीत कळीचा ठरतोय. शिंदे गटाला मुंबईतल्या ठाकरे गटाची संघटना ताब्यात घेण्यासाठी कष्ट करावे लागतील, असा युक्तिवाद नेत्यांकडून केला जातोय. भाजपचं सबुरी धोरण का? केंद्रीय भाजप नेतृत्वाचं B M C साठी शिंदे गटाला धक्का न लावण्याचं धोरण. मुंबई मनपातील सत्ता ठाकरे गटाकडून घेण्यासाठी शिंदेंची ताकद भाजपला अत्यावश्यक आहे. त्यामुळे ठाकरे राज एकत्र आले तरी मराठी मतं रोखू शकणार नाहीत, शिंदे गटच कळीचा ठरणार. शिंदेंच्या आक्षेपानंतर प्रदेशातील नेत्यांची पळवापळवी थांबवण्याचं केंद्रीय नेतृत्वाचा आधार आहे. निवडणुका संपेपर्यंत प्रदेश भाजप नेत्यांना शिंदेंशी जुळवून घेण्याशिवाय पर्याय नाही.